पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी विसाव्या शतकाच्या प्रारंभी बहुजन समाजातील गोरगरीब मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध व्हावी म्हणून मौजे काले, तालुका कराड या ठिकाणी rayat शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवली. maharashtra च्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक जीवनातील हा एक क्रांतिकारी क्षण होता. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सत्यशोधक समाजाच्या कार्याने प्रेरित झालेल्या कर्मवीर अण्णांना राजर्षी शाहूंच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रयोगातून प्रेरणा मिळाली. ही प्रेरणा घेत महात्मा गांधीजींच्या विचारांना आदर्श मानत maharashtra त रयतनं शिक्षणाचं जाळं निर्माण केलं. कर्मवीरांनी सर्व जाती धर्माच्या मुलांना एकाच छताखाली आणण्याचा शंभर वर्षापूर्वीचा हा अभूतपूर्व निर्णय होता. कमवा आणि शिका हा स्वावलंबनाचा मंत्र आज जगतवंद्य झालाय. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसला स्थापन झालेली rayat शिक्षण संस्था एकोणीसशे चोवीसला satara या जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित झाली. प्रारंभी मोहिते नावाच्या एका विद्यार्थ्याला घेऊन कर्मवीरांनी शिक्षण यज्ञ आरंभला. मोहितेबरोबर N R Mane, T R Mane, Bando Patil आणि अण्णांचे चिरंजीव अप्पासाहेब ही या वसतिगृहातील पहिली बॅच. भेदरहित वसतिगृहाचा तत्कालीन भारतातील हा पहिलाच प्रयोग होता. यातून समाज बदलाचं भान संपूर्ण maharashtra चं अवकाश व्यापून टाकेल याची कुणाला कल्पना देखील आलेली नसेल. समताधिष्ठित समाजाचा पाया घालण्याचे आद्य समतावीर म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. जागेअभावी सोमवार पेठेतलं वसतिगृह धणिनीच्या बागेत स्थलांतरित झालं. धणिनीची बाग ही थोरले प्रतापसिंह महाराजांच्या पत्नी सौ सगुणाबाई, ज्यांना धणीन असं म्हटलं जायचं, त्यांच्या फिरण्याची जागा. हीच जागा अण्णांनी खंडानं मिळवली. पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस या दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी या वसतिगृहास दिलेली भेट केवळ संस्थेसाठीच सुवर्णक्षण नव्हता, तर बापूंना त्यांच्या कार्याला कृतिशीलपणे पुढे नेणाऱ्या शिक्षण महर्षीला भेटल्याचं अपूर्व समाधान देणारा असा हा क्षण होता.
बापूंच्या उपस्थितीत वसतिगृहास छत्रपती shahu bording house असं नामकरण म्हणजेच राजर्षी शाहूंना कर्मवीरांनी दिलेली गुरुदक्षिणा होती. ग्रामीण भागातील गोरगरीब, वंचित, मागास मुलांना वसतिगृहात आणून त्यांना शिक्षित करणं हाच अण्णांचा एकमेव ध्यास आणि दिनक्रम होता. वसतिगृहातील हरेक काम करताना स्वावलंबन, संस्कार आणि देशभक्त घडवणं हेच अण्णांचं अंतिम ध्येय होतं. श्रमप्रतिष्ठेला उभारी देणाऱ्या या महान सुपुत्राचा गौरव अनेकांनी केला, ज्यामध्ये महात्मा गांधीजींपासून बडोदा नरेश, सातारची गादी, कोल्हापूर संस्थान असा राजाश्रय आणि लोकाश्रय ओघानं संस्थेच्या वाटेवर येत गेला. स्वाभिमान आणि स्वावलंबन या अण्णांच्या तत्वांशी ठाम राहत shahu bording house नं अनेक गुणवंत, कीर्तिवंत, प्रतिभावंत व्यक्तिमत्व या भारतभूमीस दिली, ज्यांनी आधुनिक maharashtra च्या जडणघडणीत मोलाचा हातभार लावला. या संस्थेस त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. एकोणीसशे चोवीस ते दोन हजार पंधरा पर्यंत अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं चालू असणाऱ्या या वसतिगृहातून बारा हजार नऊशे एक विद्यार्थी शिक्षण घेऊन आत्मनिर्भर झाले. shahu bording house म्हणजेच खऱ्या अर्थानं रयतेची पंढरी. परंतु उपेक्षितांचा संसार उभा करणाऱ्या या वसतिगृहाच्या संसाराला शासनाची दृष्ट लागली आणि कोर्ट कमिटेड या शब्दाचा विपर्यास करून हे वसतिगृह बंद करावं लागलं. rayat shikshan संस्थेनं म्हणजेच अण्णांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं हे shahu bording house बंद होणं हे संस्थेच्या काळजावर आघातासारखं होतं. या कारणास्तव संस्थेचे अध्यक्ष, देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन डॉक्टर anil patil साहेब आणि मॅनेजिंग काउन्सिलचे सर्व सदस्य यांनी सरकारी मदतीविना shahu bording house पूर्ववत ठेवण्याचं शिवधनुष्य हाती घेतलं. वसतिगृहाची तेव्हाची निकड आणि आत्ताची आवश्यकता हे दोन्ही एकाच टप्प्यावर येऊन पोचलेत. राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर दाद कुणाकडे मागायची? कधी निसर्ग कोपतो तर कधी परिस्थिती. आता संपलं सारं या भावनेनं हत्तीचं काळीज असणारा बाप किंवा आई विषाची बाटली तोंडाशी लावते. कोण नदीतीर गाठतं, कोण विहीर. संसार कोलमडून पडतो. निष्पाप निरागस मुलं पोरकी होतात. या उमलत्या कळ्या कोमेजायला लागतात. अशा वेळी आपले वाटणारे परके बनतात.
तेव्हा त्यांना सरकारी मदतीची, समाजाच्या मर्यादांची, बेगडी जाणीवांची उणीव पोखरायला लागते. निराधारांना आधार देणं हीच खरी समाजसेवा या तत्वांशी ठाम राहत संस्थेनं हे वसतिगृह पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेताना आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलं, निराधार एक पालकत्व असलेली लेकरं आपल्या कवेत घेतली. सध्या shahu bording house मधील वीस मुलं आणि सौ लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहातील बावीस मुली यांच्या प्राथमिक ते त्यांना हव्या असलेल्या शाखेतून उच्च शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी संस्थेनं घेतली आहे. परिस्थितीनं होरपळलेली ही मुलं संस्थेपर्यंत पोहोचवण्यात भारतीय जैन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शांतीलाल मुथा, प्रफुल्ल पारख, केतन शहा यांचा सिंहाचा वाटा आहे.
माझे नाव सायली बाळासो पानसकर, इयत्ता सातवी, तालुका पाटण, जिल्हा satara. माझे वडील दहा वर्षापूर्वी गेले. मला खूप वाईट वाटत होतं. माझ्या म्हणजे माझी मम्मी काम करायची दुकानात, तेव्हा आमच्या इथले जेवण तात्या ते इथंच होते सयाजीला. त्यांनी आम्हाला इथला पत्ता दिला, लक्ष्मी पाटील. आम्ही पाचवीला इथं आलो, पण इथं सी सी विभाग बंद झाला. नंतर आम्हाला रिमांडला घातलं. रिमांडला करमत नव्हतं तिथं, असं वेगळं वाटायचं. नंतर इथं आलो आम्ही लक्ष्मी पाटील वसतिगृहात. आता आम्हाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. आम्हाला कशाचीच कमतरता वाटत नाही. माझ्या बाबांची एवढी इच्छा होती की मी डॉक्टर बनावं. मला जरी वाचवू शकलो नाही तरी इतर माणसांना वाचवावं अशी माझ्या बाबांची इच्छा होती. मी जिद्दीनं सांगते की माझ्या बाबांची मी इच्छा पूर्ण करणार. तर या शिक्षण संस्था ही मला साथ देणार आहे.
धर्मवीर भाऊराव पाटलांनी सुरुवातीच्या काळामध्ये बॅरिस्टर पी जी पाटलांना सुद्धा याच पद्धतीने संस्थेमध्ये आणले, याच पद्धतीनं बोर्डिंगमध्ये इथं ठेवलेलं होतं. आणि त्यांनी एक तर पी जी पाटीलच नव्हे अशी अनेक नावं घेता येतील की ते अण्णांच्या उपेक्षित समाजातल्या मुलांच्याकडे बघण्याच्या संबंधीच्या दृष्टिकोनातून आणि वडीलकीचा आधार अण्णांचा त्यांना मिळाल्याच्यामुळं व्यक्तिगत जीवनामध्ये ते यशस्वी झाले, संस्थेच्या दृष्टीने सुद्धा अभिमानाचे घटक झाले. तेच काम पुढे चालू केलं पाहिजे आणि त्यासाठी आत्महत्याग्रस्त कुटुंबियातले विद्यार्थी या ठिकाणी आणायला आपण पुढाकार घ्यायचा हे सूत्र घेतलं. संस्थेनं मॅनेजिंग काउन्सिलने ठराव केला, राज्य सरकारने वसतिगृहाचं अनुदान बंद केलं, पण हे वसतिगृह बंद करायचं नाही, अण्णांनी लावलेले नव्हते.
आणि म्हणून लोकांना, संस्थेच्या हितचिंतकांना आव्हान आव्हान केलं आणि मला आनंद आहे की नुसत्या आव्हानानं तीस एक लाख रुपयापर्यंतची रक्कम आज त्या ठिकाणी जमा झाली. की ही जी काही मदत मिळते यातनं ही उपेक्षित मुलं आम्ही शिकवल्याशिवाय राहणार नाही, त्यांना उभं केल्याशिवाय राहणार नाही. अन्नाच्या स्वप्नाची पूर्तता या माध्यमातून होईल याची खबरदारी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि काही वर्षांनी तुम्हाला जे तुमच्यापैकी जे कोणी आमच्यापैकी हयात असतील त्यांना ही मुलं जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेली आहेत ही पाहण्याची संधी ही निश्चितपणाने मिळेल, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो.
मला इथं भारतीय जैन संघटनेनं आणले. माझं नाव कृष्णा महेश क्षीरसागर. मी माझं गावाचं नाव भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर. आमचा वडापावचा गाडा होता. मम्मी, दीदी, पप्पा ती होते तिघंजण. एका दिवशी मग का पप्पांनी मम्मीला म्हणले, तू तू आणि दीदी वडापावच्या गाडीवर जा, मी घरून मसाला घेऊन येतो. गाडा उघडल्यावर सिलेंडर संपलेला. तर मम्मीनं पप्पाला फोन केला की सिलेंडर संपला म्हणून फोन करणार होती, पण फोन केला तर मग पप्पा उचलत नव्हते. तर मम्मीनं मावशीला फोन केला, मावशीला फोन केला, मावशी मावशी मम्मीनं म्हणली पप्पाला फोन द्या. पप्पाला फोन द्या म्हणले तर कडीच उघडं गेलते. मग मावशीनं मम्मीला सांगितले, तुम्ही परत या, इथं उघडं नाही फोन. मग मम्मीनं परत ती गाडा झाकून आली. आल्यानंतर मग सगळेजण दरवाजा ढकलत होते तर कडीच उघडत नव्हते. त्यानंतर मग का थोडे बाहेरचे माणसं आले, त्यांनी दरवाजा ढकलला, तेव्हा कडी मोडली आणि पप्पांनी फाशी घेतलेली होती.
ग्रांटबंदीच्या काळात संस्थेला तारणारे हात त्याच हातांनी पुन्हा पुढं येण्याची संस्थेला आस आहे. कारण rayat शंभर वर्षापूर्वीच्या वचनाला जागण्यास आता पुन्हा सिद्ध झाले. आता समाजाची जबाबदारी वाढली आहे. देणाऱ्यांचे हात हजारो या म्हणीप्रमाणे सर्वांनी दातृत्वाचा वसा आणि वारसा आता आपल्या हाती घेणं हा कर्मवीरांच्या कार्याचा सन्मान पुढील अनेक पिढ्या चिरकाल स्मरणात ठेवतील.